श्री शारदा ज्ञानपीठ शाळा पांढरकवडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांची 396वी जयंती उत्साहात साजरी. पांढरकवडा. श्री शारदा ज्ञानपीठ शाळा पांढरकवडा येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व आदर्श नेतृत्वाचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची 396वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संपूर्ण शाळा परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी शिवरायांच्या कार्याचा गौरव करत विद्यार्थ्यांना त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्याचे आवाहन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रभावी भाषणांद्वारे शिवचरित्राची उजळणी केली. देवांश चिंचाळकर आणि श्रेया कुमरे यांनी शिवाजी महाराजांचे बालपण, स्वराज्य स्थापनेसाठी केलेले पराक्रम, प्रशासनातील कुशलता आणि दूरदृष्टी यावर अभ्यासपूर्ण विचार मांडले. सांस्कृतिक कार्यक्रमांनी जयंती सोहळ्याला विशेष रंगत आणली. महेश महाजन यांनी सादर केलेल्या गीताने वातावरण भारावून गेले. इयत्ता नववीतील कुमारी कृपा राठोड हिने सादर केलेल्या जोशपूर्ण पोवाड्याने उपस्थितांमध्ये उत्साह निर्माण केला. इयत्ता आठवीच्या मुलींनी समूहगीत सादर केले, तर इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. शिवाजी महाराजांचा जीवनपट उलगडणारी एक प्रभावी एकांकिका शाळेचे मुख्याध्यापक श्री राहुल देवतळे व सहाय्यक शिक्षक श्री सुकेश बत्तलवार यांच्या मार्गदर्शनाखाली सादर करण्यात आली. या एकांकिकेतून शिवरायांचे शौर्य, कर्तृत्व आणि स्वराज्य स्थापनेतील संघर्ष प्रभावीपणे साकारण्यात आला. इयत्ता आठवीची विद्यार्थिनी कुमारी अराईश सय्यद व विद्यार्थी अथर्व मुळे यांनी शिवाजी महाराजांची वेशभूषा साकारून कार्यक्रमात विशेष आकर्षण निर्माण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चारुशिला ठमके यांनी उत्कृष्टरित्या केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अजित सिंह चाहल होते, तर व्यवस्थापक तन्वीर शेख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जयंती सोहळ्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, शौर्य, कर्तृत्व आणि स्वाभिमानाची भावना दृढ झाली असून कार्यक्रम प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. स्थानिक वार्ता, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.
नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे, ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे, ही तर श्रींची इच्छा.